नमस्कार मित्र हो, जिल्हा परिषदेच्या निवडणुका रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि अशा एका परिस्थितीमध्ये भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष आणि आमदार रमेशअप्पा कराड यांचे सुपुत्र ऋषीदादा कराड यांच्याशी आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
लातूर विधानसभा मतदारसंघात पानगावमधून कार्यकर्त्याची इच्छा तुम्हाला उमेदवारी द्यावी अशा प्रकारचं आग्रही मागणं असल्यामुळं आमदार रमेशअप्पा कराड यांनी तुमच्या नावाची घोषणा पण केली होती, पण ऑन the spot तुमची उमेदवारी मागं घेण्याची वेळ आली, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, उमेदवारी <clears throat> कदाचित त्याच्यामध्ये काका असा विषय आहे की मी सकाळी अर्ज भरला, जवळपास 11, 11:15च्या आसपास मी अर्ज भरला आणि आमचे जे सन्माननीय जिल्हाध्यक्ष आहेत त्यांची प्रेस ही संध्याकाळी झाली. कदाचित मला 10:45 जरी कळालं असतं तर मी एक पार्टीनी, भारतीय जनता पार्टीने घडवलेला एक कार्यकर्ता आहे. मी आज राजकारणामध्ये त्या पात्रतेपर्यंत जाण्याच्या पाठीमागं सगळ्यात मोठे योगदान आमचे नेते असतील, आमची पार्टी असेल, हाच त्याच्या पाठीमागे सगळ्यात मोठी भूमिका आहे. आणि ज्या पार्टीने मला घडवलं त्या पार्टीचं आदर्शाचं पालन करणं हे माझं कार्यकर्ता म्हणून माझं कर्तव्य आहे.
आता तुम्ही माघार घेतल्यामुळं पानगावमध्ये जागा येणं अवघड आहे असं लोक म्हणतात, तर त्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, माझं त्याच्यावर जर बघायला गेलं तर ही फक्त क्षणिक लोकांना झालेली गुदगुल्या आहेत की आता उमेदवार नाही समोर समजा आणि अचानक ती जी घटना घडली. पण पानगाव जिल्हा परिषद सर्कलचा जर विचार करायला गेला तर तो जिल्हा परिषद सर्कल हा भारतीय जनता पार्टीचा आणि लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा बालेकिल्ला आहे. त्या मतदारसंघाला उमेदवार हे फक्त कमळ आहे. आणि मी तुम्हाला याची शब्द देतो, ग्वाही देतो की मी उमेदवार असताना ती जागा जर 100 मतांनी आली असती, एक उदाहरण द्यायला लागलो, नाहीतर आमचे विरोधक लगेच 100 मतं म्हणून घेऊन बसतील, एक उदाहरण द्यायला लागलो, मी उमेदवार असताना ती जागा जर 100 मतांनी येणार असती तर मी उमेदवार नसल्याच्या नंतर ती जागा 101 मतांनी येईल याची ग्वाही मी तुम्हाला देतो आज.
अच्छा, आता लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात 12 जागा आहेत. जवळजवळ 15-20 वर्षापासून काँग्रेसच्या हातात सत्ता होती, पण आज एक वर्षही झालं नाही, रस्ते नाहीत, हे नाही, ते नाहीत, अशी टीका टिप्पणी केली जाते. तर भाजपचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला ह्याच्यावर काय म्हणणं आहे?
या विषयावर <clears throat> खऱ्या अर्थाने जर विचार करायला गेलं तर हा जो काँग्रेसची आज काही म्हणजे प्रचाराची जी पद्धत चालू आहे की विकास थांबला, विकास होत नाहीये, विकास खुंटलाय, तर मला असं वाटतंय की जे काही काँग्रेसचे सन्माननीय नेते आहेत त्यांचे जे गुत्तेदार बगलबच्चे होते त्यांचा विकास खुंटलाय एक वर्षामध्ये ह्या, कारण का त्यांना गुत्तेदारी मिळेना, त्यांना कामं करायला चान्स मिळत नाही, त्याच्यामुळे हे त्यांचा कुठंतरी ते दुःख असेल त्यांच्या मनामध्ये. पण खऱ्या अर्थाने जर आपण आज ग्रामीण भागामध्ये गेलात तर जे कामं गेल्या 15 वर्षामध्ये झाले नाहीत, म्हणजे आता मी जर म्हणजे विचार करायला गेलं तर एक मला वाटतं फक्त एकच टर्म भाजपची सत्ता होती लातूर तालुक्यामध्ये 95ची. त्याच्यानंतर 25 पर्यंत सातत्याने कुणाची सत्ता राहिलेली आहे काँग्रेस लातूर ग्रामीणमध्ये? हा आपण रेणापूर तालुका जो सोडून दिला, हा जो लातूर तालुक्याचा भाग आहे इथं कुणाची सत्ता राहिलेली आहे? म्हणजे काँग्रेस पार्टीची राहिलेली आहे. आणि त्याच्यानंतर सातत्याने आमदारकी त्यांच्याकडेच, जिल्हा परिषद त्यांच्याकडेच होत्या. 17 साली आमची जिल्हा परिषद या लातूर तालुक्यामध्ये आली, लातूर जिल्ह्यामध्ये आली. समजा 17 सालीच जिल्हा परिषद अध्यक्ष आमचं झाले. त्यावेळेसपासून जे काम आम्ही केले, मध्ये 2 वर्ष प्रशासनाचा काळ आला, 3 वर्ष काय जे प्रशासक लागले, पण तरी आमचा कार्यकर्ता सातत्याने पाठपुरावे करून जे काय कामं करता येतील, जिसे कसे कामं करता येतील, ते सर्वसामान्याचे आम्ही कामं 100% केलेले. त्याच्यामध्ये तुम्ही जर आज प्रामुख्याने बघायला गेला तर काँग्रेसच्या काळामध्ये एका गावामध्ये जर विचार करायला गेलं तर किती घरकुलं येत होते? 10, 12, 14. तेही तोंड बघून की हा माझ्याकडे आहे, तो माझ्याकडे आहे, तिथल्या त्यांच्या गाव पुढाऱ्याचा कोणी गडी असेल त्याला घरकुलं मिळत होते. पण ज्या वेळेसपासून भारतीय जनता पार्टी सत्ता आली, सन्माननीय आमदार रमेशअप्पा कराड साहेब विधान परिषदेवर गेले, त्याच्यानंतर आता विधानसभेवर आले, तर आज जर तुम्ही गावांची म्हणजे गावामध्ये जर घरकुलांची संख्या काढायला गेली तर ती शेकडोवर गेली. हे मी बोलत नाही, हे खाली ग्राउंडची रियालिटी आहे. आणि काँग्रेसनी हे विकास खुंटला हे बोलणं म्हणजे ते एक मन आहे, चोराच्या उलट्या बोंबा, तर असा प्रकार आहे. आणि मूळ अडचण अशी झाली आहे की जे सन्माननीय त्यांचे माजी आमदार होते गेल्या वेळेस नोटाच्या विरोध निवडून आलेले, त्यांनी कधी ग्रामीण भागात गेलेलेच नाहीत. त्यांचे कसं होतं की काँग्रेसची एक परंपरा आहे की गावागणीस एक पुढारी मोठा करायचा, त्याच्या पाठीमागं त्यांनी मग तिथं काय दमदाट्या करायच्यात, ऊसाच्या जीवावर असतील, कशाच्या जीवावर असतील, त्यांनी दमदाट्या करायच्या आणि ते गाव कसं प्लस करायचं त्याची जबाबदारी. हे ग्रामीण भागात फिरलेले नाहीत, त्याच्यामुळे त्यांना कुठंतरी आत्ता जात असताना वाटेल की अरे इथं काहीच विकास झाला नाही, पण त्यांनी त्यांच्या काळामध्ये फिरलं असेल त्यांना ते ॲक्च्युअल ग्राउंडची रियालिटी कळाली असती. पण आज रियालिटी ती नाही. जेवढं काम आम्हाला करता येईल, जेवढं सर्वसामान्याचे काम आम्हाला करता येतील तेवढं प्रामाणिकपणे चालू. आणि काही ठिकाणी मी मान्य करतो, मी म्हणत नाही की 100% लातूर ग्रामीण मतदारसंघ बदलला, अजून 4 वर्ष बाकी आहेत. जिल्हा परिषद आमच्या येणार आहेत, त्याचा 5 वर्षाचा कार्यकाळ आहे. येणाऱ्या पुढच्या निवडणुकीपर्यंत तुम्हाला या ग्रामीण भागामध्ये लातूर ग्रामीण, विशेषतः लातूर ग्रामीण विधानसभा पुरतं मी सांगतो की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला हा बदल घडताना दिसेल.
एकंदरीत लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात मतदारांनी भाजपला का मत द्यावं, कशासाठी द्यावं, हे तुम्हाला काय वाटतंय?
का मत द्यावं, <clears throat> कशासाठी द्यावं, तर भारतीय जनता पार्टीकडं नेता आणि नियत आमच्या दोन्ही गोष्टी साफ आहेत. आमची नियत एकच आहे की आम्हाला जनतेसाठी काम करायचं आहे आणि आमची नीती ही जनतेसाठीच काम करायची आहे. त्याच्यामुळं लातूर ग्रामीणच्या जनतेला हे प्रामाणिकपणे विश्वास आहे. मी लातूर ग्रामीण, लातूर ग्रामीण सातत्याने म्हणतो, कारण की माझा कार्यकाळ जास्त करून ह्या ग्रामीण भागात गेलेला आहे. त्यांना एक 100% विश्वास आहे की सन्माननीय आमचे नेते असतील आदरणीय श्री रमेशअप्पा कराड साहेब, त्यांच्या दाराला गेल्यावर आपण कधीच रिकाम्या हाताने माघारी येत नाही. तो एक विश्वास या लातूर ग्रामीणमध्ये झालाय. आणि या लातूर ग्रामीणमध्ये आपणही पाहत असाल की आज असंख्य लोक, म्हणजे बहुतांश लोक आज काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपासोबत येतात, कारण की त्यांना एक गोष्ट माहिती की इथं काम होत आहे आणि त्या कामाच्या विश्वासावर आम्हाला म्हणजे लोकांना विश्वास बसलेला आहे किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याची ती नियत आहे आणि भारतीय जनता पार्टी किंवा आमचे नेते असतील हे सातत्याने जनतेच्या जनहिताच्या कामासाठी म्हणजे 12 महिने 24 तास उपलब्ध आहेत. तर या विश्वासावर आम्हाला असं वाटतंय की यावेळेस सुद्धा जनता आमच्यासोबत राहील.
आज पोहरेगाव, पानगाव, नंतर आपला भातांगळी मतदारसंघातील अनेक कार्यकर्त्यांनी भाजपत प्रवेश केला, याबद्दल तुमचं काय मत आहे?
याबद्दल माझं एवढंच मत आहे की त्यांना आमची जी विकासाची भूमिका आहे, देशामध्ये आमचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, राज्यामध्ये आमचे लाडके नेते आदरणीय श्री देवेंद्र भाऊ असतील आणि लातूरमध्ये, लातूर ग्रामीणमध्ये आमचे नेते आदरणीय श्री रमेशअप्पा कराड साहेब असतील, यांचा जो विकासाचा जो ध्यास आहे आणि जे विकासाच्या दृष्टिकोनातून राजकारण चालू आहे याच्यावर लोकांना विश्वास बसायला लागलाय. आणि कुठंतरी काँग्रेसचे जे आता तुम्ही जर बघत असाल तर काँग्रेसचे सरपंच असतील, जे प्रमुख पदाधिकारी आहेत ते आज भाजपसोबत येत आहेत. का तर गाव लेवलचा विकास झाला पाहिजे, कारण का ते ज्या काळामध्ये सरपंच होते त्याच्यामध्ये 2-3 वर्ष काळ त्यांनी काँग्रेसच्या आमदाराचा बघितलाय आणि तोच काळ त्यांनी भारतीय जनता पार्टीचा विधान परिषदेवर आमचे नेते आमदार झाल्याच्या नंतर आमच्या सरपंचाचा बघितलं की गाव लेवलला एखादा आमदार किती देऊ शकतो आणि या भूमिकेमध्ये त्यांना ते पटायला लागले की आपलं ज्या गावांनी आपल्यावर विश्वास ठेवून आपल्याला निवडून दिलाय त्या गावाचा आपण विकास केला पाहिजे आणि त्या विकासाच्या जोरावर आज लोक आमच्याशी जुळत आहेत.
रेणापूर म्हणजे लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात रोजगार निर्मिती, कारण सगळ्यात मोठा प्रश्न हा बेकारीचा आहे, तर तुमच्या कल्पनेनं की या मतदारसंघात रोजगार निर्मितीसाठी काय करावं किंवा काय करणार याबद्दल लोकांना सांगणं खूप गरजेचं आहे.
100% जर रोजगार निर्मितीचा विषय जर येत असेल तर आज जर बघायला गेलं तर जो आपला एक छोटासा कारखाना साखरेचा जो आपला रामेश्वर भागामध्ये चालू झालेला आहे, तिथं सुद्धा आपण प्राधान्याने तिथं तुम्हाला बाहेरचं कोणी दिसणार नाही, जे काही लातूर ग्रामीणमधले लोक आहेत, जे केपेबल आहेत, जे स्किल्ड आहेत त्यांना आपण तिथं घ्यायला लागलो.
हम्म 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 हम्म
त्याच्यानंतर आपला एक सातत्याने प्रयत्न चालू आहे की रेणापूर असेल किंवा जो काही आपला प्रामुख्याने आमच्याकडे बघायला गेलं तर एकच रेणापूर नगर परिषद आहे, तर तिथं आमचं असं चालू आहे नगरपंचायत आहे की तिथं पाठपुरावा करून आमचे नेते आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आमचे ग्रामीणचे नेते आदरणीय श्री रमेशअप्पा कराड साहेब असतील, पाठपुरावा करून आपल्याला जर तिथे एखादी MIDC उभा करता आली आणि आपला भाग हा तसं बघायला गेलं तर कृषी ह्याच्यामध्ये जास्त आहे, तर तिथं जर कृषीशी रिलेटेड, ॲग्रिकल्चर रिलेटेड जर काही बिझनेस आपण उभे करू शकलो MIDCच्या माध्यमातून तर आपल्या भागातल्या ग्रामीण भागातल्या युवकांना 100% तिथं रोजगार मिळतो.
हम्म. आपण रोजगार निर्मिती संदर्भात असा काही अभ्यास केलाय का की इकडं लातूर पूर्व, नंतर लातूर पश्चिम आणि रेणापूर इथं कुठल्या उद्योग व्यवसायाला भवितव्य आहे? आणि तुम्ही युवक आहात आणि जोपर्यंत युवकाला रोजगार मिळणार नाही तोपर्यंत युवकात फ्रस्ट्रेशन येतं, म्हणून या दृष्टिकोनातून तुमच्या काही प्लॅन किंवा ब्ल्यू प्रिंट करण्याचा विचार आहे का?
नाही, 100% जर त्याचा विचार जर करायला गेलं तर मी आता जसं सांगितलं की आपला हा भाग जो आहे तो ॲग्रिकल्चर रिलेटेड आहे, म्हणजे इथं जवळपास जे काही बिझनेस आपल्या भागात जर कुठला बिझनेस चालवायचा असेल तर तो शेतीशी रिलेटेड, ॲग्रिकल्चरशी रिलेटेड तो बिझनेस असला पाहिजे.
हम्म.
तर त्या माध्यमातून मी जे म्हणतोय की आपण MIDC असेल किंवा अजून काही वेगळ्या माध्यमातून आपण काही बिझनेस इथं उभा करू शकतो का, आपलं केंद्रामध्ये सरकार आहे तिथून काय आपण वेगळा रोजगार इथं आणू शकतो का, याचे सातत्याने प्रयत्न चालू आहेत. आणि त्याच्यावर मी आपल्याला एक 100% आश्वासित करू शकतो की येणाऱ्या काळामध्ये कुठल्या ना कुठल्या माध्यमातून लातूर ग्रामीण पुरतं जर मी बोलायला गेलो तर लातूर ग्रामीणमध्ये कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपण रोजगार उपलब्ध करायचा 100% प्रयत्न करणार आहे. मग तो ॲग्रिकल्चर रिलेटेड बिझनेस असतील, डेअरी रिलेटेड बिझनेसेस असतील, कारण आपल्या भागामध्ये तेच बिझनेस चालणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाचा विषय त्याच्यामध्ये आहे. आणि दुसरा विचार जर करायला गेलं तर आमची जो सरकार आहे त्यांनी MSMEच्या माध्यमातून असेल, स्मॉल स्केल इंडस्ट्रीजच्या माध्यमातून असेल, जे युवक आमच्यासारखे जे युवक आहेत, जे एज्युकेटेड आहेत, ज्यांना काहीतरी करायचं आहे समजा, तर त्यांच्यासाठी या सगळ्या माध्यमातून बिझनेस अपॉर्च्युनिटीज उभा केल्या गेलेल्या आहेत. तर हे जे रोजगार उपलब्ध करण्याच्या अपॉर्च्युनिटीज आमच्यासारखे काही युवक करू शकतात. मी म्हणत नाही की हाच तो विषय आहे याच्यावर टीका होतील, पण मी काय म्हणतोय की माझ्यासारखा एखादा युवक समोर आला आणि एखादी स्मॉल स्केल इंडस्ट्री जर मी टाकली तर तिथं एक 50 युवकांना आपण रोजगार देऊ शकतो. 50 युवक म्हणजे आपण जवळपास 300 माणसं त्या 50 युवकांच्या माध्यमातून जगतील. तर असे काही आपलं वेगवेगळ्या योजना आपण काही आणू शकतो का, आणि आपल्या इथल्या युवकांना रोजगारासोबत रोजगार निर्मिती कशी करता येईल याच्यासाठी आपण विचार करू शकतो. हा विचार माझा प्रामाणिकपणे चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण त्याच्या माध्यमातून काही ना काही कुठं उभं करायचा प्रयत्न करू.
रेणापूर मतदारसंघात म्हणजे लातूर ग्रामीणमध्ये गेल्या वेळा 6 जागा
भाजपच्या आल्या
आल्या होत्या. आता यावेळेस प्रगती होईल का कमी होईल असं वाटतंय?
100% प्रगती होईल. आणि प्रगती होण्याच्या पाठीमागचं प्रामुख्याने कारण आहे, मी आता परत परत तेच सांगतो की विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आहे. आणि आज जर आमच्या विरोधी पक्षातल्या लोकांचा जर विचार करायला गेलं तर त्यांच्याकडं मला वाटत नाही या निवडणुकीमध्ये जनतेला सामोरे जायला काही प्रश्न आहेत किंवा त्यांनी कुठल्या बेसिसवर राजकारण करतात. <clears throat> आणि खऱ्या अर्थाने माझं त्यांनाही एक विनंती राहील की बाबा तुम्ही केलेले 15 वर्षाचे कामं सुद्धा तुम्ही जनतेसमोर ठेवा. आमचं अपयश शोधण्यापेक्षा तुम्ही केलेले कामं तुम्ही जनतेसमोर मांडा. जनता सुज्ञ आहे, जनता हुशार आहे, जनतेला हे आजचं जे राजकारण चालू आहे 100% कळत आहे. आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा विकासाच्या मुद्द्यावर जसं मागच्या वेळेला आमच्या 6 जागा होत्या, तर मी तुम्हाला म्हणणार नाही की फार मोठा आकडा सांगणार नाही, पण गेल्या वेळेसपेक्षा बेटर परफॉर्मन्स, मग तो मतदान रूपी असेल आणि इन जनरल जर आपण विचार करायला गेलं की जिल्हा परिषदच्या जागा असतील, पंचायत समितीच्या जागा असतील, तर त्या जागा सुद्धा आपल्या वाढतील. ह्या आमच्या सगळ्या म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये हे ठाम आहे.
आता योगायोगानं 5 तारखेचं मतदान हे 7 तारखेला गेलेलं आहे.
7 तारीख
तर मतदारांना लातूरच नाही तर संपूर्ण तुम्ही जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष म्हणून तुम्ही मतदारांना काय आव्हान करू इच्छिता?
आव्हान एवढंच राहील की आपण पुढच्या 5 वर्षाच्या भविष्यासाठी हे मतदान करतो की 5 वर्षामध्ये हा विकास आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी, हा विकास सातत्याने चालू राहण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवावा. भारतीय जनता पार्टीने जिथं जिथं जे जे उमेदवार दिलेत त्या उमेदवाराच्या पाठीमागं आपला मतदान रूपी आशीर्वाद उभा करावा. कारण का हे आज जर बघायला गेलं तर हे देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सत्ता ही भारतीय जनता पार्टीची आहे. तर तो विकास आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी इथं सुद्धा जिल्ह्यामध्ये, जिल्हा परिषदेला सुद्धा भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी असला पाहिजे. तर त्या माध्यमातून तो विकास जो आहे तो जसा म्हणजे राजीव गांधी म्हणायचे की मी दिल्लीवरनं 1 रुपया पाठवतो आणि शेवटच्या घटकापर्यंत 4 पैसे जातात, पण तसं भाजपमध्ये नाही. कारण का भाजपमध्ये वरून जर 1 रुपया निघाल तर ते 100% शेवटच्या घटकापर्यंत 1 रुपयाच जाणार आहे. त्याच्या पाठीमागचं प्रामुख्याने कारण आमचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांनी जे प्रत्येकाचे खाते ओपन केले, म्हणजे आता जी संगाईची पगार असेल किंवा तुमच्या लाडक्या बहिणीच्या पगार असेल, डायरेक्ट खात्यावर यायला लागले. त्याच्यामुळे 1,500 जेव्हा तुमच्या नावाचे निघतात तेव्हा ते तुमच्याच अकाउंटपर्यंत पोहोचतात. आणि भाजपचा आधीपासूनच एक ध्येय राहिलेलं आहे की विकासाच्या मुद्द्यावर राजकारण झालं पाहिजे, विकासाच्या मुद्द्यावरच आपण निवडणुका लढल्या पाहिजेत. म्हणजे 80% समाजकारण, 20% राजकारण ही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. आणि येणाऱ्या 7 तारखेला आपण सगळ्याच आमच्या उमेदवारांच्या पाठीमागे आपला मतदान रूपी आशीर्वाद उभा करावा.
अत्यंत बिझी शेड्यूल असताना ऋषिकेशजी, तुम्ही Marathwada Neta यूट्यूबला मुलाखत दिलात, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार मानतो. आणि कुणी काही म्हणो, पण मनाचा मोठेपणा दाखवून जसं धाराशिव असेल किंवा सोलापूर असेल, तिकडं बायकोला उमेदवारी, भावाला उमेदवारी, इकडं तुम्ही माघार घेतली आणि आज सर्व कार्यकर्त्यासाठी तुम्ही हिरवीनं प्रयत्न करत आहात. तुम्हाला मनपूर्वक हार्दिक
त्याच्यामध्ये मी एकच विषय बोलतो की मी माघार घेतली तो विषय पूर्णपणे वेगळा. आणि तुम्ही बोलत असताना म्हणलात की कार्यकर्त्यांना असेल, ज्या कार्यकर्त्यांनी आमचे नेते आदरणीय श्री रमेशअप्पा कराड साहेबांना 20 वर्ष आपल्या तळहाताच्या फोडासारखं जपलं, या लातूर ग्रामीण विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आदरणीय श्री रमेशअप्पा कराड साहेबांच्या ह्याच्या माध्यमातून व्हावा यासाठी या आमच्या ज्या कार्यकर्त्यांनी, आमच्यासारख्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली 20 वर्ष, त्या कार्यकर्त्यांना आज खऱ्या अर्थाने कुठंतरी सन्मानाचं पद मिळायची आज ती वेळ आलेली आहे. आणि मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून माझी उमेदवारी पूर्णपणे बाजूला राहिली. प्रत्येक ठिकाणी मी स्वतः उमेदवार आहे. या म्हणजे आपण उमेदवाराला जास्त जी धडपड असते त्या धडपडीने मी आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना सोबत घेऊन न्याय द्यायचा 100% आम्ही प्रयत्न करणार.
धन्यवाद मित्र हो. Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा. नमस्कार.